Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi 2.0मध्ये मी चंचल आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण एका नव्या विषयाला सुरुवात करणार आहोत आणि तो विषय आहे भूगोल. भूगोल या विषयामध्ये आजच्या सिरीजमध्ये आज जे आपण शिकणार आहोत त्यामध्ये आहे की भारताचं स्थान पाहणार आहोत. मग हे भारताचं स्थान जगामध्ये कसं आहे, भारतामध्ये महाराष्ट्राचं स्थान विस्तार हा कशा पद्धतीनं आहे, यामध्ये त्यांचा जो स्थान आणि विस्तार आहे तो कशा पद्धतीने मोजायचा, कशा पद्धतीने वाचायचा, नकाशामध्ये कशा पद्धतीने हे आकडे शोधायचे, त्याचा अक्षवृत्तीय विस्तार, रेखावृत्तीय विस्तार हा कशा पद्धतीने ओळखायचा, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. या पॉईंटमध्ये काय आहे तर भारताचा अक्षवृत्त विस्तार आहे आणि हा विस्तार हा अशा आकड्यांमध्ये मोजला जातो. ओके, पण या आकड्यांना वाचायचं कसं हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आज आपण तेही बघणार आहोत. ओके, नेक्स्ट आहे भारताचा रेखावृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तारसुद्धा अशा आकड्यांमध्ये लिहिला जातो आणि त्यांनाही वाचण्याची विशिष्ट पद्धत आहे. मग ही वाचण्याची पद्धत कशी आहे तर हे आपण सुरुवातीला बघू. ओके, तर अक्षवृत्तीय विस्तार हा कसा वाचायचा? ओके, तर बघा 8 अंश 4 मिनिट 28 सेकंद. ओके, हा काय आहे? उत्तर अक्षवृत्त विस्तार आहे. ओके, उ आणि अ हा शॉर्ट फॉर्ममध्ये लिहिला, उत्तर अक्षवृत्त विस्तार. ओके, हा नंतर 37 अंश 6 मिनिट 53 सेकंद हा उत्तर अक्षवृत्त विस्तार आहे. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या? आता या ठिकाणी लक्षात घ्या, हे काय आहे? अंश, हे अंशामध्ये वाचल्या जातं आणि हे जे चिन्ह आहे हे कशामध्ये? मिनिटमध्ये वाचल्या जातं. ओके, आणि हे जे दुहेरी चिन्ह आहे हे सेकंदमध्ये वाचल्या जातं. ओके, I hope तुम्हाला कळालं की हे जे चिन्ह आहे ते कशा पद्धतीनं वाचायचे असतात ते. ओके, आता हे फक्त आपण वाचले पण याला आपण नकाशामध्ये कसं शोधायचं हे सुद्धा पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ओके, आता यालाच आपण संक्षिप्तरित्या म्हणजे थोडक्यात जर वाचायचं झालं या पूर्ण आकड्यांना तर याला आपण 8 अंश उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश उत्तर अक्षवृत्त असे वाचत असतात. हा त्याचा संक्षिप्त म्हणजे याला या पूर्ण आकड्यांना थोडक्यात वाचण्यासाठी हे त्याचं छोटंसं स्वरूप आहे. ओके, आता परीक्षेमध्ये काय केलं जातं, परीक्षेमध्ये हा विस्तारसुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि परीक्षेमध्ये हा त्याचा संक्षिप्त रूपसुद्धा विचारण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे येथे ऑब्जेक्टिव्ह तयार होत असतात. ओके, आता बघा भारताचा रेखावृत्तीय विस्तार हा कसा आहे आणि कसा वाचायचा, तर 68 अंश 7 मिनिट 53 33 सेकंद अशा पद्धतीने वाचायचं. आता हे पूर्व रेखावृत्त आहे. ओके, ते 97 अंश 25 मिनिट 47 सेकंद पूर्व रेखावृत्त आहे. ओके, हे रेखावृत्तीय विस्तार आहे आणि याला अशा पद्धतीने वाचायचं. आता याच आकड्यांना थोडक्यामध्ये संक्षिप्त रूपामध्ये वाचायचं, ते कसं, तर 68 अंश पूर्व रेखावृत्त ते 97 अंश पूर्व रेखावृत्त हे त्याला थोडक्यात वाचण्यासाठी त्याचं संक्षिप्त स्वरूप आहे. ओके, परीक्षेमध्ये हे दोन्ही हे असे 4 पॉईंट आहेत जे की ऑब्जेक्टिव्हमध्ये तुम्हाला विचारले जातात. मागच्या कोणत्याही परीक्षेमध्ये हे पॉईंट्स विचारून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काय काय प्रश्न पडतो. ओके, तर अक्षवृत्त म्हणजे काय, रेखावृत्त म्हणजे काय, आणि हे जे अक्षर आहेत हे उत्तर अक्षवृत्त, हे उत्तर अक्षवृत्त या आकड्यांमध्ये नकाशामध्ये कसं मोजायचं, तसेच हे पूर्व रेखावृत्त आणि हे आकडे हे नकाशामध्ये कसं मोजायचं हे आज आपण बघणार आहोत. तर हे उत्तर अक्षवृत्त आणि हे पूर्व रेखावृत्त हे नकाशामध्ये कसं पाहिलं जातं, कसं शोधलं जातं, कसं वाचलं जातं, तर हे पॉईंट्स आज आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. ओके, पद्धतीची माहिती आहे जी इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला कोणीही सांगू शकणार नाही. I hope तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता हे केवळ भारताचा स्थान आणि विस्तार नाही, तर आपण महाराष्ट्राचा सुद्धा सायमल्टेनियसली स्थान आणि विस्तार या नकाशामध्ये पाहणार आहोत. हा आहे भारताचा नकाशा आणि यामध्ये आपल्याला त्याचा अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार कसा शोधायचा हे पाहायचं आहे. I hope तुम्हाला क्लिअर दिसत आहे अशी मी आशा करते. जर काही क्लिअर दिसत नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, तर आपण या अगोदर बघितलं होतं की आपला अक्षवृत्तीय विस्तार काय आहे की 8 अंश 4 मिनिट 28 सेकंद अक्षवृत्त आहे, तर 37 अंश 6 मिनिट 53 अक्षवृत्त आहे. आता पहिले लक्षात घ्या हा अक्षवृत्त काय आहे ते. अक्षवृत्त म्हणजेच आता हे उत्तर अक्षवृत्त म्हणजे नेमकं काय, तर ह्या ज्या आडव्या रेषा असतात या आडव्या रेषांना अक्षवृत्त असे म्हणत असतात आणि ज्या उभ्या रेषा असतात त्या उभ्या रेषांना रेखावृत्त असे म्हणत असतात. आणि त्या जेव्हा त्या रेषा जेव्हा अंशामध्ये वाचल्या जातात, अंशामध्ये त्या लिहिल्या जातात, तेव्हा त्या अक्षवृत्ताला अक्षांश असं म्हणायचं आणि रेखावृत्ताला रेखांश असं म्हणायचं. ओके, तर या अगोदर आपण बघितलं, I hope तुम्हाला कळालं की अक्षवृत्त म्हणजे काय आणि रेखावृत्त म्हणजे काय. आता बघू की हे जे आकडे आहेत जे की अंश, मिनिट आणि सेकंद दाखवत आहे, हे नेमकं नकाशात कसं पाहायचं. तर या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, जगाच्या नकाशामध्ये जर बघितलं, जगाच्या नकाशामध्ये पाहिलं तर भारताचं जे स्थान आहे ते उत्तरेला आहे. जगाच्या नकाशात भारताचं स्थान उत्तरेला आहे आणि उत्तरेला असूनही ते कसं आहे, पूर्वेला आहे. ओके, हे जगामध्ये जे आपलं भारताचं स्थान आहे, जी भारताची भूमी आहे ती या पूर्ण जगाच्या पृष्ठावर कशी आहे तर उत्तरीय भागाला आहे आणि पूर्वीय भागाला आहे. म्हणून जे अक्षवृत्तीय, पूर्वीय, पूर्वरेखावृत्त, उत्तर अक्षवृत्त हे जे लिहिलं जातं हे या स्थानामुळे लिहिलं जातं की भारताचं जे जगामध्ये स्थान आहे ते उत्तरेला असून पूर्वेकडे आहे. ओके, मग या ठिकाणी आता अक्षवृत्तीय विस्तार कसा वाचायचा तर बघा या ठिकाणी नकाशामध्ये वाचत असताना आपण या पूर्ण अक्षवृत्तीय विस्ताराचं संक्षिप्त रूप बघितलं होतं थोडक्यामध्ये. तर या ठिकाणी लक्षात घ्या, हा आहे 8 अंश. I hope तुम्हाला दिसतंय क्लिअर. हा 8 अंश आहे. आता यामध्ये हे 4 मिनिट आणि 28 सेकंद कसे बघायचे तर हे मागं पुढे होऊ शकतात. ओके, तर मग लक्षात घ्या, ढोबळमानाने जर आपण पाहिलं तर आपण जे संक्षिप्त रूप बघितलं होतं 8 अंश अक्षवृत्त, 8 अंश उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश उत्तर अक्षवृत्त पाहिलं होतं. तर हे काय आहे, 8 अंशवर भारताचं जे दक्षिणेकडील टोक आहे, जमीन आहे, ती 8 अंशावर येते. ओके, तसेच भारताचं जे उत्तरेकडील भाग आहे 37 अंश, जे की आपण 37 अंश अक्षवृत्त, 37 अंश उत्तर अक्षवृत्त म्हणायलो आहोत, तर त्यामध्ये लक्षात घ्या, मग भारताचा हा जो भाग आहे तर हा जो भाग आहे तो कसा आहे की 37 अंश उत्तर अक्षवृत्तावर तिथपर्यंत हा भारताचा विस्तार झालेला आहे. ओके, I hope समजतंय. पुन्हा एकदा सांगते, हा जो अक्षवृत्तीय विस्तार आहे हा अक्षवृत्तीय विस्तार कसा आहे तर जगामध्ये जगाच्या 8 अंश ते 37 अंश उत्तर अक्षवृत्तामध्ये म्हणजे उत्तरीय भागातील जे अक्षवृत्त आहे त्यातील 8 अंश ते 37 अंश उत्तर अक्षवृत्तामध्ये भारताचं इथपासून दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंतचे जे भाग आहे तो पूर्ण भाग कसा आहे या 8 अंशपासून 37 अंशापर्यंत विस्तारलेला आहे, पसरलेला आहे. म्हणून जगामध्ये जेव्हा आपण भारताचं स्थान लिहित असतो तेव्हा या 8 अंशापासून ते 37 अंश उत्तर अक्षवृत्तीय त्याला म्हटलं जातं, कारण तो उत्तरेकडे हा जो भारताचा जो हा पूर्ण भाग आहे तो उत्तरेकडे आहे, म्हणून याला उत्तर अक्षवृत्त असे म्हणायचं. ओके, I hope तुम्हाला समजते. आता बघू भारताचा रेखावृत्तीय विस्तार कसा आहे. तर आता या अगोदर बघा रेखावृत्तीय विस्तार म्हणजे काय, तर बघितलं जे उभ्या लाईन असतात त्या उभ्या लाईनला काय म्हणायचं, रेखावृत्तीय विस्तार असं म्हणायचं. मग ह्या ज्या रेखा जगाच्या नकाशामध्ये हे जे रेखा आलेल्या आहेत, उभ्या रेषा आलेल्या आहेत, त्या नेमक्या कोणत्या स्थानी आलेल्या आहेत, त्या नेमक्या ते ज्या स्थानी आलेले आहेत त्या स्थानी ते जे नंबर आहेत तर ते जे रेखावृत्त आहे तर ते भारताच्या जे भारताचं स्थान आहे, जो भारताचा विस्तार झालेला आहे त्यामध्ये नेमके कोणकोणते रेखावृत्त आले, तर आपण बघितलं रेखावृत्ती विस्तार आपण पाहिला की 68 अंश 7 मिनिट 33 सेकंद पूर्व रेखावृत्त असं, तर 97 अंश 25 मिनिट 47 सेकंद पूर्व रेखावृत्त असं म्हटलं. आता रेखावृत्त काय, आता रेखावृत्त आपण पूर्व रेखावृत्त असं म्हणालो, कारण रेखावृत्त उभ्या उभ्या लाईनींना आपण म्हणत असतो. तर या ठिकाणी लक्षात घ्या, जो उत्तरेकडे भाग आहे तो प्लस त्यामध्ये जो पूर्वेकडील भाग आहे, तर पूर्वेकडील भागामध्ये जे रेखावृत्त येतं त्या पूर्वेकडील भागाच्या रेखावृत्ताला आपण म्हटलेलं आहे पूर्वीय रेखावृत्त. म्हणून या ठिकाणी जे भारताचं स्थान आहे ते पूर्वीय रेखावृत्तामध्ये येत आहे. म्हणून या रेखावृत्ताचा विस्तार जेव्हा आपण सांगतो तेव्हा त्याला पूर्वीय रेखावृत्त असे म्हणत असतो. आता हे प्रत्येक वेळी आपण एवढी संख्या आपण नकाशावर नाही दाखवू शकत, त्यामुळे आपण यालाही काय केलं आहे, थोडक्यामध्ये याचं संक्षिप्त रूप लिहिलेलं आहे. आता याचंही संक्षिप्त रूप काय आहे की 68 अंश पूर्व रेखावृत्त आहे आणि 97 अंश पूर्व रेखावृत्त आहे. हे आपण थोडक्यामध्ये असं लिहित असतो. याचं संक्षिप्त रूप परीक्षेमध्ये हे विचारलं जातं. हे ज्या रेषा आहेत तर या पद्धतीनं ज्या उभ्या रेषा येतील तर ह्या ज्या रेषा आहेत त्या कशा आहेत पहा, इथे 96 अंश आहे आणि इथं काय 68 अंश. तर या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी जे 68 अंश येईल या 68 अंशावरली जी पूर्वरेखावृत्ताची जी रेषा आहे तिथपासून ते 97 अंश म्हणजे असं 97 अंशच्या रेखावृत्तेपर्यंतचा जो पूर्वीय भाग आहे, जो पूर्वीय भाग आहे, उत्तरेकडील जो पूर्वीय भाग आहे त्याच्यामध्ये ज्या रेखा यायला, ज्या रेखावृत्त येते त्यातील रेखावृत्तांमध्ये जो 68 अंशापासून ते 97 अंशापर्यंत जे जे रेखावृत्त आहे, पूर्वीय रेखावृत्त आहे, त्या पूर्वीय रेखावृत्तामध्ये हे भारताचं स्थान आपल्याला जगामध्ये पाहायला मिळतं. ओके, I hope तुम्हाला समजतंय अशी मी आशा करते. आता हे जे स्थान आहे ते हे या पद्धतीनं आपण इथे पाहत असतो. ओके, म्हणून हे जे उभ्या लाईनीवरले जे स्थान आहे ते रेखावृत्त दर्शविलं जातं आणि आडव्या लाईनवरलं जे स्थान आहे ते अक्षवृत्त दर्शविलं जातं. ओके, I hope तुम्हाला समजलंय की कशा पद्धतीनं अक्षवृत्त विस्तार वाचायचा आणि नकाशामध्ये पाहायचा, तसेच रेखावृत्तीय विस्तार वाचायचा आणि नकाशामध्ये कसा पाहायचा, कसा शोधायचा. I hope तुम्हाला हे कळालं आहे. ओके, तर याविषयी जर तुम्हाला काही डाऊट येत असेल, काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि याविषयी किंवा याच्याशी अजून संबंधित दुसरे काही टॉपिक असतील तर त्याच्याशीही जर त्याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की ते विषय, ते पॉईंट्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi 2.0.